कर्जत तालुक्यातील डिकसळ येथे असलेल्या ट्रॉमा केअर सेंटर म्हणून पुढे येत असलेल्या रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये महात्मा फुले आरोग्यदायी योजनेचा लाभ दिला जात आहे. त्यामुळे लहान लहान शस्त्रक्रिया या रुग्णालयात दररोज होत असतात. मात्र हृदयविकार शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्ण दाखल झाल्यावर तेथील आरोग्य पथकाने त्या रुग्णाची यशस्वी शस्त्रक्रिया केल्याने रुग्णांचे नातेवाईक आनंदले आहेत. रायगड हॉस्पिटल येथे एकोणीस मार्च रोजी यशवंत चंचे वय वर्ष पासष्ट यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यावेळी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात हृदयरोग डॉक्टर संजय तारलेकर यांच्यासोबत रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारीही देखील थांबून होते. अतिदक्षता विभागात हृदयविकाराची अतिदक्षता विभागात हृदयविकाराची ही दुसरी शस्त्रक्रिया असून रुग्णालयात कॅथलॅब सुरू करण्यात आल्यानंतरची ही पहिलीच यशस्वी शस्त्रक्रिया असल्याने रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे प्रमुख डॉक्टर नंदकुमार तासगावकर यांनी समाधान व्यक्त केले आहे.
ये तेरह और चौदह की रात में रात को एक बजे हमारे पास एक पेशेंट आए थे, यशवंत चांचे करके। अब ये जब हमारे पास आए थे तो उनको बहुत ही ज़ोर से दर्द हो रहा था छाती के अंदर। जब हमारे पास आए तो उनके ई सी जी में हमको पता चल गया कि इनको हार्ट अटैक आ रखा है। और उस समय पे उनको अटेंड जो किया था वो हमारे एक एम डी इंटरनल मेडिसिन के डॉक्टर थे और उन्होंने क्रिटिकल केयर मेडिसिन के अंदर के ई एम हॉस्पिटल से पढ़ाई कर रखी है। तो मतलब हमने हॉस्पिटल के अंदर ऐसे लोग ही एम्प्लॉय करके रखे हैं कि जो अब एम एस है या एम डी है और इस तरह से एकदम काबिल लोगों को एम्प्लॉय कर रखा। जो पहले हमारे वहाँ पे जो स्टाफ रहा करता था, नौ सीखिया स्टाफ, वो सब हमने अभी धीरे धीरे करके साइड पे कर दिया है और सबको हमने अच्छे अच्छे स्टाफ से कर दिया। तो ये जो डॉक्टर थे उनको पता चल गया रात को ही कि ये किसी भी हालत में ना इनका ब्लॉकेज बहुत ख़राब होगा, ऐसे होगा। तो उन्होंने पेशेंट के रिलेटिव से बात की कि देखो इसको थ्रोम्बोलाइसिस करने की ज़रूरत पड़ेगी। पेशेंट के रिलेटिव ने भी हाँ बोल दिया और तुरंत हमने वहाँ पे थ्रोम्बोलाइसिस शुरू कर दिया। उसके बाद दूसरे दिन हमको पता चल गया कि इसको जब टू डी को किया तो उनका हार्ट पूरा अस्सी प्रतिशत फेल हो चुका था, मतलब सिर्फ हाथ में बीस प्रतिशत जान रह गई थी, इजेक्शन फ्रैक्शन बीस प्रतिशत ही रह गया था। टू डी को में ये साफ साफ पता चल गया। कहीं ना कहीं हमको पता भी चल गया था कि ये केस को ना एंजियोग्राफी करके इसको एंजियोप्लास्टी लगेगी ही लगेगी। तो अब हमारे पास ना यहाँ पे डी एस ए लैब है पूरा और पूरा कार्डियक कैथ लैब हमारे पास है। हमने डॉक्टर संजय तालेकर सर को संपर्क किया कि सर आप थोड़ा इसमें हमारे साथ जुड़ जाइए कि यहाँ पे ना मतलब पूरे इस इलाके से पूरे तीस किलोमीटर एरिया के अंदर चौक फाटा की तरफ देखो या इस तरफ वांगनी की तरफ देखो, बदलापुर तक देखो, कहीं पे भी किसी को भी हार्ट अटैक आता है तो सबको या तो पनवेल जाना पड़ेगा, वाशी जाना पड़ेगा या बदलापुर से आगे कहीं ना कहीं जाना पड़ेगा। तो सर ने हमारे साथ हाँ बोला कि हाँ बिल्कुल हम ये कर सकते हैं। और फिर सर आए और उन्होंने जब एंजियोग्राफी किया तो सच में दो ब्लॉक्स निकले। अब उसके पहले ये हुआ था कि इनकी किडनी भी थोड़ा जवाब दे गई थी, उनके किडनी में भी ना मतलब कम से कम दो पॉइंट तीन का क्रिएटिनिन हो गया था। तो पहले हमने उसको भी इलाज किया। हमारे जो डॉक्टर है M D I D C C M है, उन्होंने आई सी यू में उनका इलाज किया और फिर आज सर ने उनका ब्लॉकेज निकाले, दो ब्लॉकेज निकाले, दो ब्लॉक को उन्होंने स्टेंट में डाला है। ये पूरी प्रक्रिया में सबसे अच्छी बात ये थी कि पेशेंट के रिलेटिव ने हमको पूरा साथ दिया। उन्होंने बोला सर आप पे भरोसा है, आप करो, हम आपके साथ हैं। उन्होंने हमको इतना विश्वास दिया कि आज हम ये एक पूरा बड़ा कदम उठा पाए हैं। तो आज के दिन पे एटलीस्ट करजत तालुके के अंदर हमारी हॉस्पिटल में सबसे पहला एंजियोग्राफी और एंजियोप्लास्टी हुआ है और वो भी बहुत ही कठिन वाला केस हुआ है। एकदम नॉर्मल केस का एंजियोप्लास्टी हुआ ऐसा नहीं है, दो दो ब्लॉक को ठीक किया है, किडनी भी फेल हो रखा था उसको भी ठीक किया है। तो आज बहुत ही मुझे मुझे तो मुझे तो पर्सनली बहुत ही ज़्यादा खुशी हो रही है, क्योंकि मैं जब से आया हूँ तब से मेरा एक ही सपना है कि इस इलाके के अंदर इस हॉस्पिटल को इतना आगे ले जाए, इतना आगे ले जाए कि यहाँ के सारे लोगों को इमरजेंसी के अंदर कहीं पे और ना जाना पड़े और हर चीज़ के लिए हमारे पास आए और हम उनका विश्वास जीत पाए।
साधारणपणे आता बघितलं तर या एरियामध्ये कर्जतवरून सर्व पेशंटला एकतर अंबरनाथ, डोंबिवली इकडे जावं लागतं किंवा पनवेल या भागामध्ये जावं लागतं आणि कर्जतच्या आसपास ज्या असणाऱ्या गावांना हे हृदयविकारासाठी फार मोठा म्हणजे पेचीदा प्रॉब्लेम आहे. याच्या या ठिकाणी प्राथमिक सुविधा जरी उपलब्ध असली तरी जे टर्शरी केअर जी आहे ती उपलब्ध नसल्यामुळे आता माझ्या परीने मी एक प्रयत्न चालू केलेला आहे आणि तासगावकर सरांच्या म्हणजे मदतीने आम्ही आता या ठिकाणी कॅथलॅब जी आहे ती म्हणजे ज्याच्यामध्ये आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करतो अशी अशा प्रकारची आम्ही मशीन इथे अत्याव अत्याधिक सुविधा आता इथे आम्ही चालू केलेली आहे. या अंतर्गत आजच एक छप्पन्न वर्षाचे एक ग्रस्त त्यांची आज मी एक इमर्जन्सी अँजिओप्लास्टी केलेली आहे. त्यांचं हृदय साधारण वीस टक्केच काम करत होतं, हायरिस्क केस होती, तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी ती पेशंटला कॉन्फिडन्समध्ये घेऊन आणि ती सक्सेसफुली आता झालेली आहे. अशा प्रकारची जी ज्या लोकांना छातीमध्ये दुखतंय, चालल्यानंतर दम लागतोय, चालल्यानंतर छातीमध्ये दुखतंय, या लोकांनी प्राथमिक तपासणी करून घेण्याची, ई सी जी, त्याच्यानंतर स्ट्रेस टेस्ट आहे, इको आहे, ही सर्व सुविधा या हॉस्पिटलमध्ये आता कमी किमतीमध्ये उपलब्ध केल्या गेलेल्या आहेत. तर त्याचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा आणि त्या त्याच्यातून इथून तुम्हाला पनवेल आणि परत नवी मुंबई आहे, अंबरनाथ, डोंबिवली इकडे जाण्याचं तुम्हाला कष्ट न करता इथे तुम्ही सुविधा घेऊन एकदा हॉस्पिटलचा अनुभव घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला हॉस्पिटलचा लोकांची लोकां लोक पाठ फिरवत आहेत. पण आता आम्ही आता ठरवलेलं आहे की थोडं अवेअरनेस वगैरे करून या ठिकाणी जर आमची काही मदत लोकांना इथल्या झाली तर ती योग्य राहील असं मला वाटतं आहे. आणि याच्यातून खूप सारे जीव वाचतील आणि पुढच्या भविष्यामध्ये या ठिकाणी पुढे आम्ही बायपास ऑपरेशन हे ते सगळं आम्ही करू शकू. पण पेशंट जर नाही आला तर आम्ही कसं करणार आहे? तर पेशंटनी या सर्व सुविधा ज्या उपलब्ध आम्ही केलेल्या आहेत त्याचा लाभ घ्यावा.
आमचा पेशंटला गुरुवारी आम्ही संध्याकाळी इथे घेऊन आलो. त्यांना एक अटॅक आलेला. अटॅक आल्यानंतर आम्ही इथे त्यांना घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर तिथे आम्ही त्यांना ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर त्यांच्यावर उपचार चालू झाला. उपचार चालू झाल्यानंतर व्यवस्थित त्यांचे उपचार चालू झालेले आहे. आणि नंतर आम्ही कुशाग्र सर यांच्याशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं आपल्या पेशंटमध्ये उपचार होऊ शकतो, पण त्याच्यावर थोडा वेळ थांबायला लागेल, थोडी काहीतरी ते प्रक्रिया आहे, ती त्यांची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर एक दोन दिवसानंतर आम्ही त्यांचं ऑपरेशन करू. आणि त्यांनी आज संध्याकाळी सातच्या दरम्यान त्यांना ऑपरेशनसाठी नेलं आणि त्यांचं ऑपरेशन आज सक्सेसफुल केलेलं आहे.
किती तारखेला पेशंटला आणलं होतं?
गुरु गुरुवारी
गुरुवारी होलीच्या दिवशी.
चार पाच दिवस झाले, होळीच्या दिवशी होळीच्या दिवशी
हा होळीच्या दिवशी होळीच्या दिवशी
काय होती त्या टायमाला त्यांची कंडिशन काय होती?
भरपूर क्रिटिकल होते.
क्रिटिकल कंडिशन होतं.
आम्ही कर्जतवरून डायरेक्ट इकडे शिफ्ट झालो.
आम्ही सरांवर विश्वास ठेवला, त्यांनी सिद्ध करून दाखवलं पण.
जेव्हा मी इथं पेशंट घेऊन आलो त्यावेळेस पेशंटची परिस्थिती एकदम नाजूक होती. नंतर जेव्हा यांनी त्याच्यावरती उपचार चालू केले त्याच्यानंतर दोन दिवसांनी ऑपरेशन करण्याची वेळ आली. त्यावेळेस पेशंटचा हार्ट पण एकदम वीक होता, किडनी थोडी डॅमेज झाली होती आणि मेन म्हणजे पोझिशन अशी होती की पेशंट घाबरत होता खूप आणि पेशंट घाबरल्यामुळं त्याचा बीपी लो होत होता. त्यामुळे डॉक्टरच्या पुढे पण एक चॅलेंज उभं राहिलं होतं आणि ते चॅलेंज त्यांनी स्वीकारून आज त्यांनी ऑपरेशन एकदम सक्सेस करून दाखवलं. आणि मला पूर्ण कर्जत तालुक्यातल्या जनतेला एक आव्हान आहे माझं की आपण जे पनवेल, वाशी, मुंबईला जातो ते वेळ फुकट जातो त्याच्यामध्ये आणि पेशंटची जर परिस्थिती जर नाजूक असेल तर पेशंट रस्त्यातच त्याचं काय हे होतं. तर इथं आता आपले डिक्सल इथे जो रायगड हॉस्पिटल आहे तर तिथं सोय पण आता चांगली झालेली आहे. तर पेशंटला तिकडं न नेता इकडं आणलं तर उपचार त्याच्यावरती लवकरात लवकर चालू होते.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.